अखिल भारतीय नाट्य संमेलनाची निवडणूक ही रद्द होणार का असा प्रश्न सध्या उपस्थित झालाय. कारण निवडणुकीची प्रक्रिया संपायला हवी असं वक्तव्य मंत्री उदय सामंत यांनी केलंय. तर उदय सामंत यांच्या वक्तव्याला या संमेलनाचे माजी अध्यक्ष मोहन जोशी यांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे. नाट्य परिषदेमध्ये कोणत्याही गोष्टीसाठी निवडणूक नसावी असं मोहन जोशी यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामधली निवडणुकीची प्रक्रिया आता रद्द झालेली आहे, तीच प्रक्रिया अखिल भारतीय नाट्य संमेलनामध्ये होणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि मोहन जोशी यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी.
नाट्यसंमेलन आणि मोहन काका हे खरं तर समीकरण आहे आणि मराठी नाटकांचं, कारण त्यांना इकडे पाहणं हे नेहमीच आनंदी असतं आणि आज त्यांचा शब्द आहे अप्रतिम, कारण हे संमेलनच अप्रतिम आहे.
अप्रतिम, अप्रतिम, अप्रतिम एवढंच सांगतो.
काय सांगा मोहन काका तुम्ही? पण मला खरं सांगा ना की आज किती आनंद झाला तुम्हाला, कारण आज खूप ठिकाणी म्हणजे नाट्यसंमेलन 3 दिवस होतं,
मला मुख्य खूप लोक भेटली, नट भेटले, कलावंत भेटले, ते त्याचा खूप आनंद झाला मला.
नाट्यसंमेलन लोकसंगीत लोकधारा अजूनही आता लावणीचा कार्यक्रम सुरू आहे, हे होणं किती महत्वाचं आहे मोहन काका? कारण आपण नेहमी असं म्हणतो नाट्यसंमेलन पूर्ण अर्थात.
शेवटी ती पण कलाच आहे, त्यामुळे कुठलीही कला असली ना, इव्हन नृत्य काय कलाच आहे शेवटी. त्यामुळे लावणी असो तर काय लोककला असो, तो संबंध नाही का.
आणि सगळ्यानंतर आज उदयजींनी 2-3 गोष्टी सांगितल्या, त्याच्यातून पहिली एक गोष्ट त्यांनी सांगितली आम्हाला की वृद्धाश्रमचे असेल किंवा कलाकारांनी ह्या 2 दिवस राखीव ठेवाव्या नाट्यसंमेलनासाठी, त्याबद्दल तुमचे काय विचार आहे?
खूप चांगला आहे की वृद्धाश्रम फार सुंदर कल्पना. नाही, ते मात्र खरंच आहे की निर्मात्यांनीच लक्ष द्यायला पाहिजे की ह्या जर तारखा पहिल्यापासून ठरत असतील ना, निर्मात्यांनी नको करा, काय वर्षभर पडलंच की नाही, 2 दिवस केला काय फरक पडतो,
म्हणजे दिंडीत सगळे कलाकार आले पाहिजे असं तुमची पण इच्छा आहे.
प्रश्नच नाही, यायलाच पाहिजे.
त्यांनी अजून एक इच्छा व्यक्त केली ती म्हणजे निवडणूक नको नाट्य परिषदेची आणि नाट्य परिषद. आता या
अप्रतिम मुद्दा तो, खरंच खरंच सांगतो.
खरंच अप्रतिम मुद्दा आहे.
अध्यक्षाची निवडणूक तुम्हाला करायची असेल तर तुम्ही सगळं मत घ्या आणि तुमच्या तुमच्यात घ्या, किंवा हे नाव ठरवलं की ते नाव पाठीमाग दुसरं दुसरं नाव सजेस्ट करायचं नाही.
खूप धन्यवाद मोहन काका आमची बातचीत केल्याबद्दल. आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला इथं पाहणं खूप आनंदी आहे, तुम्हाला दिंडीत पण पाहायला मिळेल, तुम्हाला कार्यक्रमात पण पाहायला मिळेल, त्यामुळे खूप खूप धन्यवाद आमच्या.